हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वटपौर्णिमा जवळ येत आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय सेवा, काय उपाय करायचा आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे की वटपौर्णिमा आपल्याला कोणत्या दिवशी आणि कोणत्या प्रकारे साजरी करायची आहे आणि आज आपण पाहणार आहोत की आपल्याला या दिवशी विशेष अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत. तर सर्वप्रथम म्हणजे आपल्याला वैवाहिक जीवनात तणाव असेल तर पती पत्नीने शंकर पार्वती मंदिरात जाऊन 11 परिक्रमा माराव्यात, जेणेकरून आपल्या डोक्यावरचा ताणतणाव दूर होण्यास मदत होईल. या दिवशी शंकर पार्वतीला पांढरे फूल नक्की चढवायचे आहे. यामुळे विवाहित आयुष्यात शांती राहते. या दिवशी देवाला खिरीचा नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा आहे, म्हणजे तुमच्या विवाहित आयुष्यातही माधुर्य येईल. वटपौर्णिमेला शिवमंदिरात बसून पती पत्नीने मंगल स्तोत्रांचे पठण करायचे आहे, म्हणजे त्यांच्या वैवाहिक आयुष्यातले सर्व त्रास दूर होतील. वटपौर्णिमेला भगवान शंकरांना बेलपत्र आणि माता पार्वतीला सुहासिनीचे वाण आपण जे वाटत असतो तर ते सुहासिनीचे वाण सर्व शृंगार आपल्याला माता पार्वतीला अर्पण करायचा आहे. यामुळे वैवाहिक आयुष्यात आपल्या आनंद नांदतो. आणि यानंतरून ज्यांचं लग्न जमत नाही अशा लोकांनी या दिवशी उपवास करून शंकर आणि माता पार्वती यांच्या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे लवकर विवाह होण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी या विशेष अशा 4-5 सेवा करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये आनंद येईल आणि सर्व ताणतणाव जे आहेत तर हे दूर होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.